महायुतीचाच महापौर होणार, शिवसेना शिंदे गटाचे प्रकाश सुर्वे यांनी हे मोठं वक्तव्य केलंय. आगामी महापालिका निवडणुकीत शिवसेना आणि भाजप एकत्र निवडणूक लढणार, त्यामुळे महापौर हा महायुतीचाच होणार असा विश्वास प्रकाश सुर्वे यांनी व्यक्त केलाय. mumbai marathi सोबत संवाद साधताना त्यांनी हे म्हटलेलं आहे. बघूयात त्यांनी निवडणुकांबद्दल काय म्हटलंय.
आमचा पक्ष असा आहे की तो चोवीस तास निवडणुकीसाठी तयार असतो. चोवीस तास काम करणारा एकमेव शाखा कोणती असेल तर आमच्या पक्षाची असते. त्यामुळे लोकांचं नेहमी सातत्याने पण जनतेची कामं करण्याचं आम्ही विडा उचललेला आहे आणि जनतेची कामं सातत्याने शाखेच्या माध्यमातून होत असतात. त्यामुळे आम्ही निवडणुकीला सदैव तयार आहोत. आम्हाला त्या निवडणुकीची अजिबात भीती नाही आहे. असे समय बडा बलवान. आता बीजेपी आमचा मोठा भाऊ आहे, आहे तर आहे, सत्य आहे. त्यांचे आमदार जास्त आहेत, त्यांचे खासदार जास्त आहेत, केंद्रामध्ये सत्ता आहे, इथे सत्ता आहे. आम्ही त्यांच्या बरोबरीला आहोत. कोण मोठा आणि कोण छोटा, मोठ्या भावाचा आशीर्वाद जास्त असतो ना, त्यांचा आशीर्वाद आमचा जास्त आहे. महायुतीचा मुंबई महानगरपालिकेचा महापौर दोनशे टक्के असतो. बाकी किती एकत्र आले आणि काय केलं, जनतेला विकास हवा आहे. आमचं आमच्या सरकारमध्ये eknah shinde साहेबांच्या माध्यमातून, devendra fadnavis साहेबांच्या माध्यमातून केलेला विकास, कोस्टल रोड असेल, मेट्रो ट्रेन असेल, लाडकी बहीण योजना असेल, शेतकऱ्यांसाठी दिलेली असे वेगवेगळ्या योजना, त्याच्यानंतर आपला अटल सेतू असेल, असे वेगवेगळे एवढे प्रकल्प केलेले आहेत की जनतेला शेवटी विकास लागतो. ते विकासाच्या मुद्द्यावर आता आता सुज्ञ जनता विकासाच्या मुद्द्यावर मतं देते. तुम्ही बघितलं असाल आमदारकीच्या वेळी काय झालं, भरघोस मताने आम्हाला निवडून दिलं. त्यामुळे.